नमस्कार, Allrounder कोकण या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यातील mandangad तालुका आणि यामध्ये असलेले एक सोवेली गाव, याच गावचे सुपुत्र म्हणजेच रमेश शेठ दळवी. राजकारण, समाजकारण, शैक्षणिक सहकार अशा विविध क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा उमटवताना स्थापन केलेल्या रमेश दळवी मित्रमंडळाच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कामे ही करण्यात येत आहेत. त्यामध्ये ॲम्ब्युलन्स सेवा, प्रवासी निवारा सेवा, नेत्रचिकित्सा शिबिर, आरोग्य शिबिर आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे समाज घटकातील अपंग, निराधार, वयोवृद्ध व्यक्तींचा योग्य तो मान सन्मान करत या मंडळाने एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. प्रगतीपथावर असणाऱ्या मंडणगडच्या इतिहासाचे साक्षीदार श्री रमेश शेठ दळवी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही एक झलक.
रमेशराव दळवींचं सत्तर वर्ष त्यांना पूर्ण झाले आणि म्हणून त्यांचा वाढदिवस आज आपण साजरा करण्यासाठी त्यांनी जे निमंत्रित केले त्याच्यामुळे सर्वजण उपस्थित आहात. रमेशराव दळवींच्या जीवनामध्ये त्यांनी राजकारण समाजकारण करत आले. माझे जवळचे मित्र आहेत, मी सभापती आणि ते उपसभापती आपण काम करत आलो. प्रचंड चिकाटी त्यावेळच्या आमदारांना पुरून उरले, शासनाची मान्यता मिळाली. आजही एम I D सीचं काम शिरगावला सुरू झालं. कशामुळे झालं तर रमेशरावांच्या चिकाटीमुळे झालं. हे मी मित्रांनो या तालुक्याचा माजी सभापती म्हणून सांगतो, कारण त्याची मुलं बाळ सगळी शिकलेली आहेत, चांगली आहेत, त्यांचाही त्याला पाठिंबा आहे, वहिनींचा पाठिंबा आहे. आणि म्हणून म्हटलेलं आहे, एखादा पुरुष यशस्वी होतो तेव्हा त्याच्या पाठीमागे त्याच्या पत्नीचा हात सहभागाचा लावतो.
आमचे सोयरे पाहुणे आणि आमच्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून की आमच्या खांद्याला खांदा लावून जे कामं करणारे आमचे रमेशराव आहेत, त्यांच्या बरोबरीने आपण असे काही त्यातले चांगले गुण घेतले तर बरंचसं होईल. मी आज आमच्या गावातली बरीचशी ज्येष्ठ मंडळी आलेत, आमचे सीताराम भाऊ आहेत, बाबुराव दादा आहेत, माझे भाऊ नारायण आहेत, दुसरे बंधू मधुकरराव आहेत, हे सगळी मंडळी एक दहा एक मंडळी आम्ही आलो. कशासाठी आलो? सोयरे पाहुणे म्हणून नाही, आमचा भाऊ रा-, राकेश आलेले आहेत की आमचे समाजातले कोणीतरी आहेत आणि समाजासाठी आणि जनतेसाठी जे कार्यक्रम करतात आणि त्याच्यापासून लोकांना काही गोष्टी दिल्या पाहिजेत, त्यांच्याकडनं काही गोष्टी घेतल्या पाहिजेत. तर गेल्या वर्षी मला येता आलं नाही, परंतु माझी सर्टिफिकेट तशीच ठेवून दिली. आता गुरुजींनी मला बोलावून दिली सर्टिफिकेट. त्या काही गोष्टी आहेत हे आपण गिव्ह अँड टेक म्हणजे घेवण देणं. आमच्या आता इलंग बुवा आलेले आहेत शायरी मंडळीमध्ये.
की आपलं कुटुंब पहिल्यांदा सक्षम केलं आणि ज्या ज्या क्षेत्रात ते काम करतात त्या क्षेत्रामध्ये ते अग्रसर आणि अग्रगण्य म्हणून राहिले, वावरत राहिले. मग कला, क्रीडा, राजकारण, सामाजिक या सगळे क्षेत्र त्यांनी अगदी कौशल्यतेने सांभाळले. कारण माणसाने जीवनामध्ये काय करावं ही एक चाकोरी ठरलेली असते आणि या चाकोरीमध्ये काम करत असताना कुठे आपलं दुर्लक्ष होत नाही ना, कुठे आपल्याकडे आपल्याकडून कोणत्या चुका होत नाहीये ना, आपण जे काम करतो ते समाजाला पूरक आहे का, आणि हे सगळं बघणं त्याचं कर्तव्य असतं. आणि हे कर्तव्य रमेश दादांनी व्यवस्थितरित्या सांभाळलं. कारण
अनेक लोकांशी त्यांचा परिचय असतो. पहिलं ते मराठा महासंघाचं काम करायचे, त्याच्यामुळे त्यांचा तो परिचय. राजकीय जीवनामध्ये आल्याच्या नंतर आमचा जेव्हा माननीय ज्येष्ठ नेते पवार साहेब यांनी राष्ट्रवादी स्थापन केल्याच्या नंतर जो त्यांचा आणि आमचा तो संबंध आला, त्यावेळेला त्यांनी जी काही मग भाई पुष्टुरे असतील, प्रकाश शेठ असतील, रमेशदादा असतील, यांनी अगदी जी राष्ट्रवादी या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केली. आज आजचा हा विषय आपला तो काही राजकीय नाही, पण जे जे त्यावेळेला त्यांनी जे काम केलं ते निश्चितच अगदी वाखाणण्यासारखं. मी आज ज्या रोडने आलो तळेघरच्या, ज्या वेळेला माणसाकडे दूरदृष्टी असते त्याच वेळेला ते घडतं. मगाशी भाई पोस्टुरेंनी पण त्याचा उल्लेख केला की रोजगार हमी. रमेशराव दळवी साहेब जेव्हा रोजगार हमीचे तालुका अध्यक्ष झाले त्यावेळेला पालकमंत्र्यांकडून काही त्यांनी मंजूर करून त्यांनी माझ्या भळवली पण गाव होतं रोजगार.
आता सांगितलं ते कधी चीड चीड स्वभावाचे नव्हते. त्यांनी नेहमी लोकांना आपल्या जवळ केलं, रागावण्याचे कधीच नाही नव्हते. आणि आज लोकांना या ठिकाणी एक औद्योगिक संस्था उभारायला पाहिजे, लोकांना काम मिळालं पाहिजे या उद्देशाने अनेक वर्षाचा प्रयत्न.
जरी तो असे ग्रस्त असं मी लक्ष असेल परब्रह्मी, तरी तो परमहंसाचा स्वामी सत्य सत्य त्रिवाचा, अशी त्यांच्या हृदयामध्ये एक भावना आहे.
कसं दादा काय काम करतात, लोकांसाठी लोकभावनेने लोकसेवेने कसं काम करतात याचा उल्लेख सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आपण कार्यक्रमाचं नियोजन नियोजित जो कार्यक्रम आहे जे ठरवलंय त्याच्यामध्ये प्रथम मान्यवरांचा आपण या ठिकाणी विशेष सत्कार मूर्ती आहे त्यांचा आपण या ठिकाणी त्यांचं त्यांना आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देणार आहोत. प्रथम दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण विशेष सत्कार मूर्ती दरवर्षी निवडत असतो. त्याच्यामध्ये सन्माननीय मराठा महासंघाचे अध्यक्ष दादासाहेब जगताप यांच्या शुभ हस्ते मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी माळी साहेब यांना सन्मानित करण्यात येत आहे. माळी साहेब, आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
डॉक्टर विकासजी शेट्टी साहेब यांना या ठिकाणी शाल, मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. शेट्टी साहेब, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आर्थिक मदत करतायत साहेब, धन्यवाद. रामचंद्र नारायण पप्पू विजय जाधव.
सन्मान. आता हा ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आपण ज्येष्ठ नागरिकांचं आपलं जे आमचे ज्येष्ठ पाहुणे सगळ्या मंडळी आलेले आहेत त्यांचा सत्कार करून आपण जो जो ज्येष्ठ नागरिक आलेला आहे त्याला जी काय आम्ही मंडळाच्या वतीने भेट वस्तू आहे ती प्रत्येकाला देणार आहे.
असे दिलीप दादा जगताप आज आवर्जून दादांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रमंडळाच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित आहेत. सचिन जो सचिन दळवे सरचिटणीस रमेश दळवे मित्रमंडळाचे, ते दादांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करतायत त्यांना सन्मानित करतायत. त्यानंतर जे साहेब यांचा सन्मान सत्कार होतोय. जिल्हा बँकेचे सन्मान्य संचालक महोदय मोहिते साहेब यांचा मंडळाचे अध्यक्ष बेकर गुरुजी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. जिल म्हणून मुंबईमध्ये अतिशय नावाजलेले असे उद्योगपती भाईसाहेब सोनगरे. तालुक्यातील विविध कार्यकारी संस्थेचे गटसचिव, त्यांच्यासोबत सचिव, तालुक्यातील सर्व सचिव, विविध कार्यकारी संस्थांचे सचिव या ठिकाणी दादांना शुभेच्छा देत आहेत.